राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाकडून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे यांना सिव्हिल हॉस्पिटलमधील रस्त्याबाबत निवेदन देण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल इथं सोलापूर शहरातून तसंच जिल्ह्यातून ग्रामीण भागातील अनेक रुग्ण उपचारासाठी येतात. त्याचबरोबर ओ पी डीमध्ये रुग्णांना तपासणी केल्यानंतर ॲडमिट करण्यासाठी ए ब्लॉक किंवा बी ब्लॉक या बिल्डिंगकडं रुग्णाला स्ट्रेचरवरून घेऊन जावं लागतं. परंतु हॉस्पिटलमधील रस्त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती असून अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. रस्ता खराब झालेला आहे. मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळं खराब रस्ता असल्याकारणानं स्ट्रेचरवरून रुग्णाला घेऊन जाण्यास अडथळा निर्माण होतो. स्ट्रेचरवरून रुग्ण खाली पडण्याची शक्यता अधिक प्रमाणात आहे. ए ब्लॉकच्या समोर मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश केल्यानंतर ओ पी डी समोर, सद्भावना धर्मशाळेसमोर रस्ते खराब झालेले आहेत. हे रस्ते त्वरित दुरुस्त करावेत यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैद्यकीय मदत कक्षाकडून निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले, रुग्णसेवक कुणाल धोत्रे यांची उपस्थिती होती.